माय वा अक्का, कोणी वाट दखी राहणार बिन अशी एकसाय? काय दखी राहणार बिन? माय व, हा?
माय व, काय सांगू बबिता तुले? हा. माय व, साबुदाणा लेवा झाडले जातो दाखलाले चिंग्याले. मग माय म्हणतो आज निर्जला एकादशी शे. आणि अशी काय मी ते राहतच. पण मग आज तुना अण्णा म्हणे साबुदाणा वडा कर टाक वय. एकादशी शे आज. मग तोने बरं लागे वय जरासं म्हणे. मग तर चाले बिन. काय बी ते फराले करणंच पडी, बगेर म्हणा, साबुदाणा म्हणा. अशी माय चांगलं आहे बिन, काम चांगलं आहे वा बहिणा. काय माय दीदी माय, कधी जाय राहिनी बिन तू?
काय नाही अक्का, भाजीपाला देखी राहिनो, रांधाले काही सापडस नाही अक्का. मग, हा, काय रांधो काही समजस नाही.
माय वा दीदी माई, तुला उपास धरा आज? आज निर्जला एकादशी शे. मग तू नको का कायम एकादशी धरस, पण आज जर तुम्ही धरी ना बेन, तुला अख्खा वरीसा एकादशी लागू पड जातील म्हणत. हा, मग धरलेस काही नाही, बांगी काहीच खायला नाही होणार ना. चहाच पेलवी ना, फक्त धरले ना माय मग.
माय वा अशी अक्का, मा कशी माहित नाही बाई? दका ना अक्का, मग म्हणे मी दको नाही हो my calendar धरले सा माय मग. हा, एकादशीना काय रास इथलं? मग येता जाता चरण एकादशी धरो म्हणे, दिनभर का खात असी, पण एकादशीनं व्रत कितलं पवित्र आहे बरं, नाही का अक्का?
मग गो my धरले हो का बी?
हा अक्का, दकस बटाटा बटाटा दकस ना मग तरी.
हा, बटाटा के काय बी कटा का बी? मी काय नाही हो माय, साबुदाणा वडा करायनो. काय थोडासा साबुदाणा से भिंजी देलेतच. हा, मस्त शेंगदाणा कूट बडाईना वस्तू टाकसू ना मग त्यामा. इथला बडायना लागतं साबीन म्हणे. हा, म्हणे बी दोन तीन कसा खायला पराय गावले. आता स्वतः करी दखस. मग काय वही ना नाव बिन बरं खाईले हो. उपास पारणारे जाऊस मग फेटस ना हो माय खा पेवानी. बिन मग करू दे माले, करा तुम्ही बी फराळ रांधा बिंदा का बहिणी म्हणे.
हा अक्का हा.
काय बाई, काय फराय रांधी बिंदी मग तुनी लवकर लय ना, भूक लाग गई ना वय, बेकार वय. काय तू बी ऐकत असी खरंच ना. एकादशी शे म्हणतस, आज सकाळ सकाळीच खायला नाही शे, चहा पी पी, चहा पी पी उपास मोडी राहिनो मी.
आज बडायना वस्तू बनायले म्हणते म्हणे नवीन आयटम. हा, मग साबुदाणाना वडा काढलेत म्हणे, इथला बडायना लाग राहणार ते बस. मग काटा काटा मी चार पाच वडा खाई गो.
बाई, तू काय बी बनाव. हा, कोठे शिकलो तू अशी काय बी बनावानं? फालता बेटा तर नाही कट्टा का काय बी बनावा मा? तुला काम तर शे बरं. तुला काम तर किसी मारे शे ना, अंजवण्या चालतीस म्हणतं. आई कोठे काय मिस्टेक, कोठे काय मिस्टेक कट्टा की सांगता जेव्हा नाही ना वालं. काय नाही मायने कधी नाही मध्ये नाही साबुदाणा वडा करा तुनी. कशा लागतस की काय लागतस? तुलेच माहिती कशा लागतस की काय लागतस त्या वडा. मग हा, हाल मला खावाले, बती भूक लागे म्हणत.
हा ना, माय खायचे जागा खावान परे नाक लावतोस तुम्ही बी. मग उपास सारखा उपास काय बडा बडा लाय बिन जावा मी लयस पाणी. अजून तुमले साबुदाणा वडा जावडा ते ना, केना वेफर राहिले. हा, केना वेफर काय साबुदाणा वडा खायले जात. आवा तुम्ही जा खावा लडकतात ना वडा, आवरावात नाही म्हणत, अशा लागी ना आता कुरकुरीत लाग राहणार. मग का बा बडा बडी डॅमा टाकली मग चांगलाच लागी ना बडाय ना. मग एक नंबर लाग ना म्हणता कोणता बी. हा.
आलंय मग का काय ते दखो दे साल कशी रांधले अन काय रांधले वडा. बाई खूप वडा रांधात तुम्ही आज. हा, निवाई काही तू वडा रांधीस नी. तुले म्हणी बगैर करायला लाई होती ना. काय वडा करत बटनी बाई साबुदाणा ना, आता साबुदाणा सापडे म्हणा पोट तुम्हारा माडस.
अहो मला इथला डोका ताण देस, खरं नाही. खावान पहिले नासकुंड्या मारनास. हा, खावान पहिले नाकलाई रास, अशी रांधन तशी रांधन. हा, तर खास मग पल्लभर माणूस उर्द्या सुद्धा तयार बस नाही मग. अशा खास ते बस. हा, बोलो नाही पण बोलणं पडस. अशा जीव खवई जास ते कशा बी जीव खवई जास. मग नाही नाही म्हणून पाहिला ना नव. आता तर का नाही म्हणे जायला खावानं आणि नाही पल्लभर खाई आते. कसं लाग ना ते साबुदाणा वडा? हा, कधे सावजे नासकुंड्या मारे रांधता तुम्ही. हा, मा तुझी गाठी काटा ते तुमला आता खावान टाइमले. हा.
भज भारी लाग ना नावय. हा, भारी आयटम शिकणी वय तू आते. साबुदाणा वडा म्हणजे वडा करेल तुम्ही आज. अशी तोंडमा जातास पाणी वेराना डायरेक्ट. हा, आवय मला कर दे जाय वय मग वडा खावाले. हा, मला उजी आवडतस त्या. मग आवय तुले राग नको येऊ देत जाऊ. मला म्हणतं इना इथलं मटेरियल जाई, मेहनत बी जाई म्हणतं. मग कशी लागस नी काय लागस म्हणून म्हणे विचारवत वय तुले. मग तुले राग नको येऊ देत जाऊ शांता. मग तू उजी आई करस गड्या खरंच. मग मी काय मुद्दाम करान तू का बरं?
नाही मग खावान पहिले तर नासकुंड्याने मारोत मन आई म्हण नाही. पहिले एक घास खाई दकोत मग कोणती परेड करत ना. आता तीच वस्तू खाई राहणार आता तुम्ही पुस्तक वाचता वाचता मग.
काय जी अक्का, माय आमले बी द्याना जी माय साबुदाणा वडा काय भारी भरतीस बिन तुम्ही इथल्या. मग द्याना जी माय. हा.
लई जायना बिन मग कोणा नाही दादा. गणुरले बिन की आई, वडा तुला आणणार तुला खा आवडे आवडे खाई राहणार बिन, की दादा आवडे आवडे खाई राहणार म्हणतं. हा, मग नाही नाही म्हणून पाहिला ना ना पहिले अशा नासकुंड्या मारेन तुला आण ना. ते काय सांगे नाही सांगे बिन, बेकार काम होतं पहिले.
वय नाही तर वय नाही आवडस वय वस्तू. काय तू बी ते डोकाला ताण देस वय, हा?
आका म्हणे बी काय नाही बिन, जरासा केना वेफर काय बगैर कर लिदी. आणि काय म्हणतस, तुना आडर म्हणे आकान लय म्हणे कशा रांधले साबुदाणा वडा कशा करत दकाड म्हणे दोन तीन लई ये म्हणे. आणि आता इन भगर लई जाय म्हणे. मग राहू द्या माय आकांदा दोनच जण शेतस, त्यातलं काय लागस नाही म्हणतं खावाले. आकाने गण भारी भारी बनायले म्हणतो साबुदाणा वडा आणि वेफर नी बगेर नी आपले कधी वाटे वाय म्हणतात देवानी अजून. हा, मग तेच ना.
चांगला वेगे हो माय, लईनी नाही ती. अन्न जुन्या बंद पडेले म्हणतो लई जास बोले, लई जाय ना मग. दख मी तुला सांगू कशी बनावं, काय बनावं, बरोबर? हा, धर मला जाय धर. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरा नाही बरं. तर तुमला अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.